बिबट्याच्या हल्ल्यात वडनेर दुमाला येथील आयुष भगत या 4 वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर संपूर्ण शहरात या घटनेने हळहळ व्यक्त करण्यात आली होती. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार बिबट्याला पकडण्यासाठी मागणी करण्यात आली होती. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजरा लावण्याव्यतिरिक्त कुठलेही ठोस पावले उचलली नाही. त्यामुळे अजून किती बळी जाणार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. वडनेर दुमाला ते वन विभाग कार्यालयावर आज धडक मोर्चा काढण्यात आला. देवळाली गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब, दाडेगाव व पाथर्डी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी एकत्र येत भर पावसात वन विभाग कार्यालयावर हा मोर्चा काढला. आयुष या बाळाच्या आठवणी कधी संपणार नाही, पण या बाळाच्या परिवाराला न्याय कधी मिळेल, हा बिबट्या कधी जेरबंद होईल असा सवाल वन विभाग अधिकाऱ्यांना यावेळी विचारण्यात आला. गावाच्या व परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वन विभागाने ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून अजून कोणाचा बळी जाणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे, असेही मोर्चेकऱ्यांनी सांगितले.